तर मी तुम्हाला माझी खानदानी स्टोरी सांगतीये. तर मी एका एकदम गरीब घरातली होते आणि मी लव्ह मॅरेज केलं. लव्ह मॅरेज केलं म्हणजे मला माझ्या मनासारखा नवरा भेटला आणि यांना वाटत असेल हिला यांचं लग्नही होऊ नाही, कारण माझ्या आधी माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं आणि माझ्या वडिलांनी कोणाकडून बी कर्ज वगैरे काही घेतलं नव्हतं. डायरेक्ट माझी बहिणीला उचललं दिलं होतं, म्हणजे नवऱ्या तिकडच्याच लोकांचा सगळा खर्च होता. तर माझ्या बहिणीचं, माझ्या वडिलांची परिस्थिती तशी होती म्हणून त्यांनी तसं केलं. त्यांना कुणी पैसेही दिले नाही आणि त्यांनी कोणाकडं मागितलेही नाही. तर असं झालं होतं. नंतर जेव्हा माझं तर वय पण नव्हतं लग्नाचं, पण माझं लग्न माझं लव्ह मॅरेज आहे. तर मी लवकर म्हणजे मी प्रेमात पडले आणि नंतर लग्न पण केलं. तर इथंच खटकलं. तर प्रेमात पडून लग्न करणं तर सोपं नसतं, तुम्हालाही माहीत आहे. पण मी 18-19 वर्षातच एवढी समजदार होते का मी माझ्या परिवाराचं हित पाहिलं. म्हणजे कसं, जसं समोरच्याला लग्न करताना विचारायचं असतं, तू माझ्यासाठी काय काय करणार आहे किंवा माझ्या परिवारासाठी काय काय करणार आहे, असं मी माझ्या नवऱ्याला विचारलं होतं. म्हणजे मी माझ्या बहिणीचं दुःख पाहिलं होतं, ती तिच्या सासरी कशी राहते आहे, तिला काय अडचणी आहे, तिचा नवरा तिच्याशी कसं वागतो. तर माझा तर लग्नावर विश्वासही नव्हता आणि मला तर माझं तर मला माहीत नव्हतं. जर तेव्हा माझं लग्न नसतं झालं तर माझं आजही लग्न नसतं झालं, असं तरी मला तरी वाटते. तर मला तर लग्नही करायचं नव्हतं, पण माझ्यावर प्रेम करणारा माझा नवरा, मला त्याने इतकं त्याने फोर्स केलं. तो म्हटला, चल मी तुझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतो, मी सगळी तुझी जबाबदारी घेतो, तुझ्या कुटुंबाची घेतो. आणि मग मला पण वाटायला लागलं का हा माणूस आपल्यासाठी एवढं करायचं म्हणतोय तर चालेल, लग्न करायला काय हरकत आहे. आणि मग आमचं लग्नही झालं काही दिवसात, पण इथंच लोकांना खटकलं. कारण एक माणूस मला माझ्या परिवाराला वाचवायला आला, मला पुढं घेऊन जायला आला आणि नंतर यांना दुखायला लागलं, काही नाही खानदानात लग्न नाही केलं, हिने दुसऱ्या जातीच्या माणसाबरोबर लग्न केलं, हिला इज्जत नाही आहे, हिचं असं आहे, हिचं तसं आहे. म्हणजे मनातल्या मनात जळायचं आणि नातेवाईकांना सुद्धा माझ्याकडे येऊन नाही द्यायचं. तर लग्न झाल्यावर काही दिवसांनी मला ह्या गोष्टी कळायला लागल्या का असं असं झालं आहे माझ्यासोबत. तर मी म्हटलं जाऊ दे, ज्याला माझ्याकडे यायचं आहे आणि ज्यांना मला त्यांच्याकडे बोलवायचं आहे, जे मला बोलवतील त्यांच्याकडे मी जाईल, ज्यांना नाही बोलवायचं त्यांच्याकडे मी जाणार नाही. कारण मला काय पडलं आहे ना, म्हणजे ज्यांना माझं पडलं नाही त्यांचं मला काय पडलं आहे. तर मला फक्त एवढंच होतं का मला माझ्या भावांना, मला दोन लहान भाऊ होते, एक बहीण होती, त्यांचं करायचं होतं. माझ्या वडिलांवर जी जबाबदारी होती ती मला माझ्यावर घ्यायची होती आणि माझ्यावर जी जबाबदारी होती ती माझ्या नवऱ्यावर होती. तर आम्ही असं फायनल केलं होतं का आम्ही सगळं करू आणि आम्ही ते केलंसुद्धा.